नेरूळ परिसरातील जुईनगर रेल्वे स्टेशनच्या सर्व्हिस रोडवर एक इसम अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती नेरूळ पोलिसांना मिळताच पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा लावला. त्या दरम्यान पोलिसांना एक इसम संशयास्पदरित्या वावरताना आढळून आलाय. त्याच्याजवळ चौकशी करून अंगझडती घेतली असता त्याच्याजवळून 10,44,000 रुपये किमतीचे 34.8 ग्रॅम वजनाचे एमडी नामक ड्रग्ज जप्त केले. पोलिसांनी हर्ष धर्मपाल चौरसिया (वय 25, राहणार शिरवणे) याला अटक केली असून त्याच्या विरोधात एनडीपीएस कायद्यानुसार नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. न्यायालयाने आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार बच्छाव करत आहेत.
जय हिंद. मी PSI Tushar Hiraman Bachhav. दिनांक 16/9/2025 रोजी माननीय वपुनी श्री ब्रह्मानंद नाईकवाडी सर यांना त्यांच्या खबर मिळाली की जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला सानपाडा याकडे जाणाऱ्या रोडवरती एक इसम हा MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने माननीय DCP zone 2 Amit Kale sir, माननीय ACP CBD विभाग श्री मयूर भुजबळ सर यांच्या पूर्वपरवानगीने माननीय पोलीस निरीक्षक गुन्हे पंकज धाडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही PSI Bachhav व माझे सहकारी PSI Akash Thackeray व आमच्या पथकाने नेरूळ जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला सापळा लावून एक इसम नामे हर्ष धर्मपाल चौरसिया याला ताब्यात घेतलेले असून त्याच्या ताब्यामध्ये 34.8 ग्रॅम एवढा वजनाचा 10,44,000 किमतीचा MD हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला असून त्याच्याविरुद्ध नेरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर 581/25 गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच काल PSI Shri Akash Thackeray यांनी केलेल्या डिस्कवरी पंचनाम्यामध्ये पुन्हा 2 ग्राम MD पदार्थ त्याच्याकडनं पुन्हा जप्त करण्यात आलेला आहे. तरी नेरूळ पोलीस ठाणे तसेच नवी मुंबईतील नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरामध्ये कोणी MD अथवा इतर अंमली पदार्थ विक्री करत असतील अथवा कोणी सेवन करत असेल तर टोल फ्री क्रमांक 88828112 112 तसेच 112 या टोल फ्री क्रमांकावरती पोलिसांना संपर्क साधून सदरबाबत माहिती देण्यात येईल. सदर आरोपी हर्ष धरमपाल चौरसिया याला माननीय न्यायालयाने 3 दिवस पोलीस कोठडी दिली असून पुढील तपास पोलिसांच्या मार्फत करण्यात येत आहे.